एक जमाना होता का तीन वर्ष लगातार अ, मथुर मेहबूबची गाडी पालायची.
हां.
प्रेक्षक बघा, आत्ताचं सांगितलं तर आता मेहरबान आणि आम्ही फेरं पण टाकल्यात मेहबूबशी, मथुरसोबत पण पळाला आहे.
हं. हं.
अशी नामांकित बैल आहेत मोठी मोठी.
बैलगाडी क्षेत्रामध्ये ना संयम भरपूर ठेवावा लागतो, अ, काय सांगाल?
संयम पाहिजेच, नाहीतर अ, कुठलं क्षेत्र का अति केला तर मग सर माती व्हायला टाइम लागत नाही.
हां का, म्हणजे जेवढा संयम असतो.
<laughs> बंदी नसती तर क- खरंच आपला जसा मायब्या पालायचा, साधा मास्टर रेटेचा, तशा प्रकारे बिरजाची मध्ये धमक होती त्यावेळी तसा पालायचा आणि अजूनपर्यंत तो पलतोच.
हां.
भारत आणि सुंदर ती गाडी पळालेली सेमीफायनलला आणि बिरजा आणि शारदा पाटील पुणेकरांचा लक्ष पळालेला, त्या गाडीला जाम घास लागलेला, म्हणजे जुलून गाडी पळालेली.
हं. हां. जुनं मला
आणि त्याच्यानंतर परत आवर्जून सांगेन मला ही गाडीचा स्पीड आणि ती गाडी झोपली ना का गाडी फुल स्पीडला पळते.
हां.
अं, शारदा पाटील पुणेकरांचा लक्ष आणि आदयचा बिरजा, ही गाडीला गॅस आहे ना, भरपूर गॅस आहे हो.
हां. अजून
पैसे देऊन वायदी देऊन आपण बैल मोठ्या बैलामध्ये पळवला, आपल्या बैलामध्ये पण धमक होती, पण पळायचा पण आदत.
हं. अ, नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव अक्षय शेलके.
दादा तुमचं नाव सांगा ना आधी. अ, दादा आदईचा बिरजा आपण बघतो ना नेहमीच बिनजोडला असतो आणि एक अ, चांगलं त्यांनी नाव करून ठेवले आदईचं गावाचं पण आणि तुमचं पण, काय सांगाल त्याबद्दल?
हो खरंच, कारण की त्याच्याबद्दल जेवढं काही शब्द बोलू ना आम्ही कमीच आहेत.
हं.
अं, असे भरपूर असे त्यांनी कहाणी आहेत की ते म्हणजे सांगता सांगणं म्हणजे आपल्याला खूपच वेळ लागेल.
अ, दादा कशी काय आदईची अ, बिरजाची कशी काय सुरुवात झाली, नक्की कुठून घेतला होता?
बिरजाची जर्नी बघा, आप बारामतीशी बैल घेतलेला मामांनी, म्हणजे आशिष आमचे मामांचा मुलगा मित्र आमचा, आशिषनी बैल बघितलेला तेव्हा तो आदत होता, त्यावेळी बैल घेतलेला एक लाख पंचेचाळीस हजारला आपण वासरू घेतलेला आदत.
हां. हं. हां.
त्यावेळी बैल एक वर्ष आम्ही बघितलेला, तर बैल त्याचा फेरा काढला, बैलाचा फेरा काढला त्यावेळी तो बैल आपला हा बिरजा तो फाकला, फाकला जागाशी उरी टाकून तो असा मकई वगैरेतून पूर्ण सोडून आता इथं जसा बांधला आहे तसं तो सुट्टी, आता सुट्टीवरनं सुटून तो जिथं बांधला ना तिथं गाडी घेऊन आला.
हां. हां. हां.
तर आम्ही असाच विषय केला का बैलाच्यामध्ये पळण्याचा रग आहे, धमक आहे, फाकली गाडी, पण आमची इच्छा होती का हात बैल घ्यायचा.
हां.
मग एक वर्षानंतर अशीच आमची चर्चा चालू राहिली ग्रुपमध्ये, काय करायचं काय करायचं, तर आशिषनी विषय घेतला आणि मामांनी पैसे भरून मग बैल आणला एक वर्षानंतर.
दादा अ, मला समजलं की बिरजाचा बंदीमध्ये वय गेला पळायचा, म्हणजे जेव्हा बिरजा पळायचा होता तेव्हा अक्षरशः बंदी लागली.
हां, तेव्हा आदतमध्ये बैल पाडायचा, त्यावेळी मामांनी भरपूर असे आपण म्हणजे कसं माहिती आहे का, तेव्हा बघा कसं तर छोटा बैल असला तर मोठा बैल टाकण्यासाठी मी कोणत्या बैलाचं नाव नाही घेत आणि कोणाचं नाव नाही घेत, आपण म्हणजे मामांनी पैसे देऊन वायदी देऊन आपण बैल मोठ्या बैलामध्ये पळवला, आपल्या बैलामध्ये पण धमक होती, पण पळायचा, पण आदत असल्यामुळे क कोणते पैरे नव्हतं होत, मग त्यावेळी आपण पैसे देऊन त्याला पैरे टाकले आणि त्याला शिकवून दिली.
हां. हं. हां
तशा प्रकारे तो शिकला, चांगला झाला. आणि त्यावेळी आदत असताना तो म्हणजे बंदीचा काळ होता आणि त्यावेळी खूप खूप गाड्या मारल्या त्यांनी.
हां बंदीचा.
बिनजोडचा खेळ पण केला, सहा गाड्यामध्ये खेळला, नंतर बंदी आली आणि मग कुठेतरी तो पडद्यामागे गेला, म्हणजे लाईव्ह वगैरे किंवा चर्चेमध्ये बैल दिसला तर त्यानंतर त्यांच्या मग जशी बंदी हटली तसं बैल मोठा होत गेला, तसा चौसा झाला.
हं, हं, हां
त्याच्यानंतर मग बंदी हटली, बैल मग चर्चेमध्ये आला, मग नावारूपाला आला, असं झालं.
म्हणजे बंदी नसली तिथं बिरजाने अजून जो
हां, बंदी नसती तर क खरंच आपला जसा मायब्या पालायचा, साधा मास्टर रेटेचा, तशा प्रकारे बिरजाची मध्ये धमक होती त्यावेळी, तसा पालायचा आणि अजूनपर्यंत तो पलतोच.
हां
पण
दादा बैल तुम्ही सांगितलं आधी म्हणा की सर्वात आधी लंपी बिरजा झाली होती, काय सांगाल त्याबद्दल?
हो, बिरजाला सर्वात पहिले लंपी झाली होती. त्यावेळी बैल वरती आटील ड्रायव्हरकडे, आटील ड्रायव्हर आमचे तामकाड्याचे आहेत, तिथे होता.
हां
तर त्यावेळी बंद म्हणजे आम्हाला समजलं की बैलाला लंपी झाली. तर आशिषनी, आमचे दा दादा आहेत, दावे दादा, त्यांनी सर्वांनी मिळून गेले ते एक दिवसामध्ये बैल घरी आणला रात्री, म्हणजे सकाळी म्हणजे सॉरी संध्याकाळी निघाले ते अशा टायमिंगला चार पाचला आणि तिथे पोहोचले.
हां
ते थांबले पण नाही क्षणभर, कारण की बैलावर त्यांचा एवढा प्रेम आहे त्यांचा.
हं,
बैल लगेच भरला तिथे, ते थांबले पण नाही, थोडाफार नाश्ता केला असेल त्यांनी आणि बैल भरला आणि लगेच ते आपले मुंबईला येण्यासाठी रवाना झाले.
हां
आणि बैल आणला, बैल पायामध्ये थोडासा झालेला. तर लंपीवर पण कोणता आधार होता ते पहिले माहितीच नव्हतं कोणाला. आमचे सतीश म्हात्रे डॉक्टर आहेत, आमचे जवळचेच आहेत खूप, ते मित्रपरिवार संबोधला तरी चालेल त्यांना.
हं, हां
तर ते आमच्यासाठी म्हणजे देवरूपाने आले आणि ते येऊन प्लस आमच्या बैलाला त्यांनी एवढी मेहनत घेतली का त्यावेळी औषधं पण माहीत नव्हती हो, का बाबा लंपीवर हाच औषध दिला का हाच परिवार.
हां
त्याच्यावरती त्यांनी रिसर्च केला, बाहेर देशातून त्यांचे कोण होते त्यांच्याशी स संपर्क केला आणि चांगल्या प्रकारे म्हणजे त्यांनी त्यांच्याकडून घे हे घेतलं, सजेशन केला.
सजेशन घेतलं.
आणि त्यांनी हळूहळू बैल म्हणजे जसं गोळ्या औषधं देऊन देऊन ट्रीटमेंट करून करून बैल त्यावेळी कवर केला.
हां
आणि बैलाची पण आमची एवढं म्हणजे साथ होती की बैलांनी पण क क खाणं पिणं सोडलं नाही. बैल आम्ही खाणं वगैरे टाकला नाही काय, बैलाला फक्त आम्ही ओला तर बघायला गेलं ते आपली ती गवत हिरवा तो आम्ही त्याला त्यावेळी घालत.
हां हिरवा
आणि त्यावेळी पावसाळा होता आणि हिरवा भरपूर होता आणि बैलाला आम्ही तोच टाकीत भरपूर.
हां
बैल भरपूर खायचा प्यायचा मस्त, आणि त्यांनी जसे तो खायचा प्यायचा म्हणून तो बैल एकदम कवर होत चालला.
म्हणजे
गोळ्या औषधं इंजेक्शन वगैरे त्याला म्हणजे चांगले डॉक्टरांनी दिली आणि मग तो असेच ती तीन महिन्यानंतर कवर झाला.
दादा आपण बघतो ना सतीश ड्रायव्हरांनी भरपूर नंदी मुंबईमधले लंपीतले काढले आणि त्याने एक नवीन आपण म्हणू शकतो की जीवन दिला.
हो, त्यांनी आता बघा ना आमचेच कानस आहेत म्हणजे आमचे मित्र, त्यांचं मेहबूब ज्यावेळी बैल लालेत गेलेला त्यावेळी पण त्यांनीच भरपूर साथ दिली आणि बैल पण काढला.
हां हं,
त्यांचे म्हणजे त्यांनी भरपूर बैल अशी लंपीतून बाहेर काढली आणि अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के तरी बैल आहेत ना डॉक्टरांच्या सजेशनने वाचली, आणि ज्यांनी ज्यांनी जे सजेशन नाही घेतला, त्यांचा त्यांचं नाही ऐकलं, त्यांची बैलं कुठेतरी मला तर वाटतं अशी म्हणजे बो बोलणं मला बोलायला पण असं वाई वाईट वाटतं, पण ते काहीतरी त्यांना प्रॉब्लेम झाला.
हां, वाचले. हां, हं, आपल्याच चुकीमुळे एक प्रकारे बोल. दादा, बैलामध्ये अजून पण रग खूप आहे. माणूस जवळ आला ना की नुसता शिंगा बिंगाना हालचाल करत असतो.
हो, आम्हाला ज्यावेळी लंपी झालेली तेव्हा आम्ही फक्त बोललेलं, त्यांनी आमचं भरपूर इच्छा पूर्ण केलेली आहेत बैलांनी.
हम्म.
आम्हाला फक्त त्यावेळी वाटायचं की बैल फक्त आमचा बरा होऊ दे, बाकीचं पुढचं काय करायचं ते आम्ही करू असं ठरवलेलं. पण बैल आज रोजी आहे त्याच जोशामध्ये पळतो, त्याचा आहे ते तेच, त्याचा जसा पहिल्याचा खेळ होता तसंच त्याचा आता पण खेळ आहे.
हम्म. हां दादा, लंपीतनं बैल उठल्यावर स्पीड कमी लागतो का बैलाला?
पै बघा पहिला वर्ष वर्ष जर कसं आहे, आता चार पाच महिने तर बैलाच्या छातीमध्ये पूर्णपणे लंपी झालेली असते आणि पूर्ण सगळं म्हणजे ते खसलेलं असतं बैल, त्याला रिकवर होण्यासाठी तर कमसे कम एक वर्ष तर जातच.
हां हां
तशा प्रकारे त्याचा आम्ही सगळं हे केला आणि आम्हाला वाटलं की ते होईल. तर तीन महिने त्यांनी रिकवरमधून काढून चार पाच नंतर मग आम्ही चौथ्या महिना पण आम्ही त्याला घरी ठेवला व्यवस्थित खानापिना.
हां
नंतर पाचव्या महिन्याला त्याला फेरा काढला, फेरा काढला तर तो बैल आमचा जसा जसा पालायचा ना त्या स्पीडला पालाला.
हां हां का
फेरा काढून चिंचवली पाठीवर आम्ही फेरा दिलेला त्याला, लक्षा म्हणून बैल होता त्याच्यासोबत दिलेला, म्हणजे चा बैल चांगला पळाला आणि फुल स्पीड लावला. मग आम्हाला म्हणजे खूपच बरा वाटला ना, आनंद झाला.
दादा, बिरजा कोणाकोणासोबत पळाला आतापर्यंत, म्हणजे जु जुन्यापासून तर आतापर्यंत काय सांगाल?
भरपूर बैलांसोबत पळाला आहे. आता नाव घेतलं तर ब बघा आत्ताचं सांगितलं तर आता मेहरबान, आणि आम्ही फेरं पण टाकलेत मेहबूबशी, मथुरसोबत पण पळाला आहे.
हम्म. हम्म.
अशी नामांकित बैल आहेत मोठी मोठी, त्यांच्यासोबत बैल पळाला आपला.
म्हणजे न नव्वद टक्के जे बैल मोठे आहेत ते सगळे सोबत पळायला.
हां, सर्वांसोबत पळाला आहे. आता बघायला गेला तर Baji, eight one eight one rifle, double हे आपलं तो एक बाब्या म्हणून होता, चांगला बैल होता, मला खूप आवडायचा तो बैल.
हां हां
तो मागच्या वर्षी वारला, त्याच्या जब्यासोबत जब्यासोबत जब्या पण वारला, त्याच्या चांगला बैल होता, त्याच्यासोबत पळाला आहे.
हम्म.
अजून म्हणजे भरपूर नावं नाही अशी, बालचा आपला बालचा सुलतान, डबल तो हेड आपला लेंगरेचा सुलतान, त्यावेळी पळाला आहे भरपूर.
हां, तर पण पळायला चांगला आहे. हां हां दादा, तुम्हाला अशी कोणती गाडी अजून मला लक्षात आहे की बिरजासोबत ती गाडी फुल स्पीडनी पळालेली?
हां, तर मी आवर्जून सांगेन, मला ही गाडीचा स्पीड आणि ती गाडी झोपली ना का गाडी फुल स्पीडला पळते.
हां
शारदा पाटील पुणेकरांचा लक्ष आणि आदयचा बिरजा, ही गाडीला गॅस आहे ना, भरपूर गॅस आहे हो.
हां अजून पण तसंच आहे का?
अजून पण मागच्या वर्षी तिथे पुसेगावला त्यावेळी मी जेव्हा मैदानाला होतो मी, पण आम्ही लाईव्ह बघत होतो घरून, त्यावेळी भारत आणि सुंदर ही गाडी पळालेली सेमीफायनलला आणि बिरजा आणि शारदा पाटील पुणेकरांचा लक्ष पळालेला, या गाडीला जाम घास लागलेला, म्हणजे जुलून गाडी पळालेली.
हम्म. हम्म. हां, जुनं मला
आणि त्याच्यानंतर परत आम्ही आता मागच्या वर्षी, आता ही आता ही झाली आपले भिवंडीला, त्याच्या मागच्या वर्षी आपण दोन नंबरचा मानकरी झालो, बिरजा आणि लक्षा, तीच गाडी पळाली, जाम पळाली गाडी आणि सेमीला पण जाम गाडी पळाली.
हम्म. भिवंडीला. हां, तीच गाडी पळाली.
<clears throat> सेमीला चांगल्या गाड्या होत्या, तसं झाली आपलीच बैलं होती.
हां,
रायफल पण होता एट वन आणि आपलाच वादळ पण होता मानकरचा.
म्हणजे ती गाडी तुम्हाला पळाली की तुम्हाला म्हणजे भीती राहत नाही की आज आपण समज गटाला मार करू की पण तुम्हाला एक विश्वास असतो की आज आपण काहीतरी फुलना फुलाची पाकळी तरी घेऊन जाऊ.
हां हां ती काय एक म्हणजे त्या गाडीचा एक हे आहे जज्बा आहे का जुलून जाम बोलते गाडी.
हां दादा, ब बैलगाडी क्षेत्राचा अनुभव काय सांगाल तुम्ही?
<laughs>
तुम्ही घेतलेला अनुभव किंवा बघितलेला काय सांगाल त्याबद्दल?
बैलगाडी क्षेत्रामध्ये कसं आहे, जास्त हाती पण नका करू.
हां
काय आहे, आज आपण जिंकू तर उद्या हारायची पण क्षमता ठेवणं पाहिजे.
हां
आज आपण जिंकलो आणि भरपूर काही असं गाजावाजा नाही करायला पाहिजे का आपण जिंकलो म्हणून समोरच्याला कमी समजायचं असं नाही. समोरचा पण येतो बोलला तर तो पण टाईटच असतो.
हां.
म्हणून कुठेतरी या बैलगाडी क्षेत्रामध्ये करा मजा करायला पाहिजे, पण असं रोखणं वगैरे काही गोष्टी होतात त्या गोष्टी नाही व्हायला पाहिजेत.
आता दादा आपण बघतो ना आपल्या मुंबईमध्ये ठाणे रायगड पालघर कमिटीने भरपूर सारे नियम काढलेत की जे जिंकल्यावरती जल्लोष वगैरे करायचं नाही. हे नियम कुठेतरी आधी निघायला पाहिजे, तुम्हाला आता निघले त्याच्यामध्ये भरपूर सारे फायदे होतो आपल्याला.
हो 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 नक्कीच, कारण की याच्यामुळे वाद निर्माण होतो. काय मोठे मोठे बैलगाडी क्षेत्रामध्ये काही लोक प्रेक्षकांना फक्त मजा पाहिजे असते की का हा बैल पळला पाहिजे.
पडला पाहिजे.
एक एक जमाना होता का तीन वर्ष लगातार मथुर मेहबूबची गाडी पळायची प्रेक्षक.
हां, ते आपल्या मुंबईमध्ये चांगले चांगले नियम निघाले, त्याच्यामुळे आता बैलगाडी क्षेत्र आपलं कुठे चांगल्या रीतीने चालले.
हो, आणि आता तर बघता या कालामध्ये एवढा उन्हाचा प्रभाव आहे की खूपच त्रास होतो.
<laughs>
जसा लॉकडाऊन पडलेला ते सकाळी सात ते बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत गाड्या व्हायच्या, तसा काहीतरी खेळ करायला पाहिजे.
हां हां,
आता नवीन नियम काढायला पाहिजे, म्हणजे बैलांना पण त्रास नाही आणि येणाऱ्या माणसाला पण त्रास नाही.
तसं करा पाहिजे. गाड्या होतील का आता? कारण की तुम्ही बघता ना प्रत्येकाच्या.
सकाळी सकाळी जर लवकर आल्यात ना, म्हणजे सकाळी जर अड्डा भरवला ना तर का नाही होऊ शकत.
हां
जसं लॉकडाऊन होता त्यावेळी लोक यायचीत ना, म्हणजे बैलाला पण त्रास नव्हता, माणसाला पण त्रास नव्हता, गरमीचा कोणाला नाही.
हां,
सकाळी सात ते बारा वाजेपर्यंत उद्या माणसं पण स्वतःची लोक पण सर्व कामाधंद्याला जायला मोकली.
बघा ना तुम्ही, कारण की आता प्रत्येकाच्या घरामध्ये वासरू झाले आहे आणि तो प्रत्येक माणूस आता अड्ड्यामध्ये आणतोच, कारण की आता वासरांचं प्रमाण खूप झालंय.
हो हो, वासरांना भरपूर कामान झालं.
त्याला आता मग आपल्याकडे एक वासरू असलं त्याला कशा पद्धतीने ट्रेन करायचा काय तुम्ही सांगा?
आता आमचं पण आदत आहेत, आता आम्हीच नवीन घेतला बैल एक गुरु म्हणून.
हम्म. हम्म.
काय आता त्याची खावटी बिवटी आपण त्यांना फेरे वगैरे मोठ्या बैलामध्ये आम्ही अजिबात नाही टाकत. ते कशाला ताण द्यायचा, उद्या छातीमध्ये गेला बैल, उद्या आज आपण त्याला पळू, आज उद्या पळल तो तो येत्या कालामध्ये त्याची छातीमध्ये गेला तर पुढे तो बैलाची गतीच राहणार नाही.
हां का? हम्म. हम्म. म्हणजे
म्हणून आम्ही आमच्या मोठ्या बैलामध्ये टाकतच नाही.
वासरा वासरामध्ये पळवलेलं चांगलं.
हा, वासरामध्ये आमचा दुसरा एक वासरू आहे ब्रॉक म्हणून, दुसरा आहे तो, त्याच्यामध्ये आम्ही पळवतो त्यांना, तीच गाडी घरची पळवतो.
हां, म्हणजे वासराला आतापासून ताण दिला की नंतर पुढे कुठे म्हणजे आपल्या ती गती पाहिजे.
आम्ही कोरा का वासरू घेतलेला तो.
हां का?
हां, आणि तो
तो तो कुठून घेतला होता? तो कुठून घेतला होता?
तो नाशिकवरून घेतलेला आणि तो गुरु पण आहे ना, सॉरी गुरु नाशिकवरून घेतलेला आणि ब्रॉक आहे ना तो पण नाशिकवरून घेतलेला, दोन्ही बैल नाशिकवरून घेतले.
दादा, बैलगाडी क्षेत्रामध्ये ना संयम भरपूर ठेवावा लागतो, काय सांगाल?
संयम पाहिजेच, नाहीतर कुठलं क्षेत्र का आती केला तर मग सर माती व्हायला टाइम लागत नाही.
हां का?
<laughs>
म्हणजे जेवढा संयम असेल तेवढा चांगला.
हां,
अं, दादा आता जी लेटेस्ट बिरजाची फिटनेस ना भरपूर चांगली आहे.
काय आहे, आता खाणं पिणं त्याचं व्यवस्थित आहे.
हां.
बैल अं, ठेवणं पण चांगलं गरजेचं आहे, धावणं चोलणं त्याला.
हं.
एक आपला माणूस आहे, आपलाच पोरगा आहे तो, चांगला मित्र म्हणून आहे गा घाटावरचा.
हां.
तो सगळी देखरेख करतो त्याला, खावटी काय काय असेल व्यवस्थित खाणं पिणं, त्याची देखरेख त्याला.
हं.
आता आम्ही काय करतो, आम्हाला जरा वॉकिंगला जायचं असं, आमचा डोंगर आहे, तर मग मी आणि आमची पोरं आहेत, आम्ही दोघं तिघं जण याला धरतो आणि मस्त डोंगरावरनी फेरी मारून आणतो.
हां.
म्हणजे त्याची फिटनेस पण राहते चांगली.
हां, तुम्हाला मारत वगैरे नाही का?
मारतो, यसनीला पकडून नाही देत.
<laughs> नाही ना?
<laughs> यसनीला पकडून नाही देत. बैल मारला ना मला अजूनपर्यंत.
हां.
फक्त त्या दिवशी याच बोरिवलीच्या अड्ड्यान जरा थोडासा या झाला, ॲग्रेसिव्ह झाला होता बैल थोडासा फक्त धक्काबुक्की.
हां. कारण की आता मी पण ते जवळ आला ना कोणी माणूस तो लगेच ॲग्रेसिव्ह होतो, शिंगा बिंगा आणि
हम्म. तसा त्याला चोलला ना तर मी गेलो तरी चोललं तरी मारणार नाही काय.
हां, फक्त समोर त्याच्या राहता कामा नाही शिंग.
तो गरम असला तर मग फक्त जरा या करतो, मग तो मग कोण बघ बघत नाही. म्हणून अजूनपर्यंत कोणाला मारला नाही.
हां. दादा आता आपला बैल असतो, बैल जेव्हा पळतो तेव्हा म्हणजे कशा प्रकारे नियोजन करायला पाहिजे? अं, कोणती फाटी बघून का बैल बघून, कसं काय?
आणि काय ना हो, कसं असतं बघा, आता जमवायची बात बोलली तर कसं आहे, खेळ येतो.
हां.
एक पैलवान जिंकणार तर एक पैलवान हरणार, खेळ आहे.
हं, हं.
असं नाही समजायचं का का हीच बारकी गाडी म्हणून ती बारकी गाडी पकडायची, खेळाप्रमाणे खेळायचं, दुसरं काय.
हां. दादा नियोजन करताना कसं काय होतो?
नियोजन आमचं अशीच करतो.
असेच करतो का?
हां, सर्व गोष्टी तोच करतो. बैलाचं पैरे बिरे काय असेल ते करतो, सांगतो आम्हाला बाबा काय कसं काय.
हां.
आणि ग्रुपला आमचा ग्रुप आहे, आम्ही पोरं आहेत, आम्ही मित्र, तो आम्हाला सांगतो बाबा असा असा विषय आहे, काय करायचं काय, आमच्या ग्रुपवर चर्चा होते, मग सगळ्यांचा होकार आला काय मग होकार.
हं. अं, दादा खूप सारा धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. आणि आईच्या इकडे हीच प्रार्थना करतो की आपला बिरजा असंच तुमचं नाव उज्ज्वल करो आणि तुम्ही वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.